Nashik च्या विद्यार्थ्यांनी पुणे विद्यापीठाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. प्रश्नपत्रिका बरोबर येणारे उत्तर पत्रिकेवर प्रश्नांची पूर्ण उत्तरं लिहावी लागणार असून त्यामध्ये अतिरिक्त पुरवणी मिळणार नसल्याचा निर्णय विद्यापीठातर्फे घेण्यात आलाय. यावर विद्यार्थ्यांनी नाराजी व्यक्त करत हा निर्णय योग्य नसल्याची भावना व्यक्त केलेली आहे.
ते मेन मेन मुद्दे असतात जे टीचरांना अपेक्षित असतात की स्टुडंट्सने हे लिहिलं पाहिजे किंवा एखादा डायग्राम्स असतात, इम्पॉर्टंट डायग्राम्स असतात आणि त्या मोस्टली एक्झाम्सच्या लिहिलं झाल्यानंतरच काढाव्या लागतात. तर मग त्या आम्हाला क- क- कदाचित आम्हाला ते नाही लिहायला.
त्यांनी सप्लिमेंट कमी केली तर आम्ही एक्सप्लेन कसं करणार? एक्सप्लेन कमी केलं तर आम्हाला मार्क्स कमी मिळणार, तर त्याच्यात एक डिसॲडव्हान्टेजच आहे बघ.
आन्सर शीट मध्ये आपण आन्सर लिहिणार आहे, आपल्याला पुरवणी तर भेटत नाही, सो आपण पॉईंट वाईज कसं काय लिहायचं? यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही सर्व पॉईंट पॉईंट वाईज लिहाल तेव्हाच तुम्हाला जास्त मार्क्स भेटतील, किंवा आता आपल्याला शॉर्टमध्ये त्याच्यामध्ये आन्सर लिहावं लागेल कारण की जागा कमी असेल. सो हा एक मोठा प्रश्न आहे.
Zee चोवीस तास.